नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजचा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि भन्नाट होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज आपण जाणून घेणार आहे satara जिल्ह्यामध्ये असणारा ozardewaterfall म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता navjawaterfall. या व्हिडिओमधून मी तुम्हाला नवजा वॉटरफॉलची सर्व माहिती देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही Marathi travel guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. navjawaterfall हा sataraपासून 70 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. हा वॉटरफॉल एक satara जिल्ह्यातील सर्वात सुंदर वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो. या वॉटरफॉलला जाण्यासाठी आपल्याला कोयनानगर या गावामधून कोयना धरणाच्या जलाशयाच्या कडेने निसर्गाचा आनंद घेत आपण या वॉटरफॉलला भेट देऊ शकतो. या वॉटरफॉलकडे जात असताना आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण म्हणजेच कोयना धरण पाहायला मिळते. कोयनानगर या गावामधून navjawaterfall हा फक्त 9 किलोमीटर एवढ्या अंतरावर वसलेला आहे. या वॉटरफॉलकडे जात असताना आपल्याला निसर्गाची वेगवेगळी रूपे पाहायला मिळतात. रस्त्याच्या कडेने झाडे, झुडपे आणि कोयना धरणाच्या बॅकवॉटरचा नजारा बघायला मिळतो. थोडंसं पुढे आल्यानंतर आपण अशा एका पॉईंटवर येऊन पोहोचतो, तिथे आपल्याला थांबल्याशिवाय राहवत नाही, तो म्हणजे डिंबा पॉईंट. इथून आपल्याला कोयना धरणाचा बॅकवॉटरचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. खूप सुंदर असं या इथून आपल्याला कोयना धरण आणि त्याच्या आसपासचा संपूर्ण बॅकवॉटरचा नजारा बघायला मिळतो.
ओझर्डे वॉटरफॉलकडे जात असताना आपल्याला दोन छोटे वॉटरफॉलसुद्धा पाहायला मिळतात. ते वॉटरफॉलसुद्धा खूप सुंदर वॉटरफॉल आहे. वॉटरफॉल शेजारी पोचल्यानंतर आपल्याला रस्त्यावरून नवजा वॉटरफॉलचे विहंगम दृश्य पाहायला मिळते आणि या वॉटरफॉलकडे जाण्याचा मोह आणखी वाढतो. वॉटरफॉलला भेट देण्यासाठी आपल्याला प्रति व्यक्ती 100 रुपये तिकीट काढावे लागते आणि या वॉटरफॉलला आपण सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत भेट देऊ शकतो. या वॉटरफॉल शेजारी पोहोचण्यासाठी आपल्याला 2 किलोमीटरचा ट्रेकसुद्धा करावा लागतो. navjawaterfall हा satara जिल्ह्यातील खूप सुंदर वॉटरफॉल आहे, त्यामुळे तुम्ही या पावसाळ्यात या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही Marathi travel guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचे बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.